अ, मॅडम येताय का?
हो येते की. नेतोस काय शॉपिंगला?
ऐ, चेष्टा बी करायची नाही का काय म्हणाव?
चल की घेऊन चल.
आई.
चल की शॉपिंगला.
ए बाई. ए बाई, जा की तूच तू. ए, जा तिकडं.
कोण आहे?
अहो बहिणीचा फोन होता.
काय म्हणली?
अहो तिचा पेपर आहे. ती म्हणली भाऊजी मला सोडणार का, कारण भाऊजी शिवाय मला कुणावरच विश्वास नाही.
मग तू काय म्हणलीस?
मी म्हणलं नाही, त्यांना वेळ नाही आता.
असं का म्हणलीस? किती विश्वास आहे तिचा माझ्यावर.
अहो पण मला विश्वास नाही ना तुमच्यावर.
ये कहा है दिल से मोहब्बत हो गई है तुमसे.
माझी राणी बनणार का?
आधी मला हे सांग, तुला राजा कोण बनवलंय?
अहो मला ना लय टेन्शन आलंय.
का?
अहो उद्या मला हॉस्पिटलला जायचंय, माझ्या मैत्रिणीचा ऍक्सिडेंट झालाय.
टेन्शन घेऊ नको, होईल बरं.
काय टेन्शन घेऊ नको म्हणताय? अहो उद्या मी कोणत्या कलरची साडी घालून जाणार?
कुठे विलेज माग मागे?
तू जिथं जिथं जाणार तिथं तिथं माझी सावली तुझ्या माग माग राहणार.
मला माहित आहे तू भूताचा अवतार आहेस.
दो अनजाने अजनबी.
तुम्हाला काय विचारायचंय?
हो.
चले बांधने बंधन.
विचारा ना.
लग्नानंतर तू एक चांगली सून आणि चांगली बायको कशी बनणार?
दिवसभर सासू सासऱ्यांना जेवण बनवून चारणार आणि रात्री तीच भांडी तुम्हाला घासायला लावणार.
आज मुझे ये कैसी.
हेलो.
Hello baby.
जी सर.
कहाँ हो जानू?
सर मैं घर में हूँ.
बेबी मेरे पास कब आ रहे हो? मैं वेट कर रही हूँ.
सर बस सर मैं अभी निकला.
आ जाओ.
बस सर मैं मैं आ गया, आ गया सर.
ओके.
जी सर. सुनो, मुझे ना ऑफिस से कॉल आई है.
अच्छा, कब तक वापस आओगे?
कोई पता नहीं, टाइम भी लग सकता है.
अच्छा रुको, अपना दूसरा एयरपोर्ट तो लेते जाओ.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
मला सांगा, बायकोत आणि मेहुनीत काय फरक असते?
मेवणी बूट चोरून पैसे मागते आहे आणि बायको बुटानं मारून.
अहो, तुम्ही माझ्यासोबत लग्न करून खुश तर आहे ना? सांगा की. अहो, सांगा ना, सांगा की.
अहो, ऐका ना.
काय?
हे इंस्टाग्रामचं नोटिफिकेशनच बंद झालंय.
सेटिंग मध्ये जा.
गेले.
हा, वर काय?
पंखा.
मी तुम्हाला दोघांना सांगून ठेवते, जे कोणी आपली रिस्पेक्ट नाही करणार ना, त्यांच्याजवळ बसायचं पण नाही.